हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास करक चतुर्थी या व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे, पूजाविधी सांगणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1947, विश्वावसू संवत्सर, दक्षिणायन, शरद ऋतू, अश्विन मास, कृष्ण पक्ष, करक चतुर्थी, ज्याला आपण करवा चौथ असे देखील उत्तर भारतामध्ये म्हटल्या जाते मित्रांनो. तर ही करक चतुर्थी शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी आहे. ओम श्री शिवपंचायतन देवताय नमो नमः. या ठिकाणी आपल्याला या करक चौथमध्ये, करक चतुर्थीमध्ये शिवपंचायतन या देवतांची पूजा करायची आहे, हे महत्वाचे आहे मित्रांनो. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सौभाग्यवती स्त्रिया या करक चतुर्थी व्रताचे आचरण नियमात राहून आपल्या पतिराजाचे आयुष्य वाढण्यासाठी करत असतात. आता या व्रताची पूजाविधी साध्या सोप्या मार्गाने आपणास कशी करता येईल ते आता आपण पाहूया. करक चतुर्थी निमित्त आपली नित्य देवपूजा आटोपल्यावर आपल्या जवळच्या जागृत शिवपरिवार मंदिरात पूजेच्या साहित्यासह जावे. शिवपरिवार म्हणजे श्री गणेश, श्री कार्तिकेय, शिव, पार्वती व नंदी यांचे एकत्रित मंदिर असावे. या देवतांचे पूजन पंचोपचार वा षोडशोपचार पद्धतीने आपण पंडितामार्फत किंवा स्वतः विधिवत करावे. दोन मातीचे मडके पूजन करावे. गव्हाने भरलेले मडके ब्राह्मणास दान करावे व दूध व पाणी मिश्रित पाण्याचे मडके घरी आणावे. चंद्रोदय चंद्राला अर्घ देण्यासाठी घरातील वरिष्ठांचे चरण स्पर्श करावे, त्यांचा आशीर्वाद घ्यावा. तेथील पुजारी व ब्राह्मण देवतेला अन्न, वस्त्र, उपवस्त्र व दक्षिणा यथाशक्ती द्यावी. त्यांचे चरण स्पर्श करून आशीर्वाद घ्यावे. तेथील भक्तांना काही प्रसादाचे वाटप करावे. जमल्यास करक चतुर्थी व्रताची कथा पठन व श्रवण करावे. यापेक्षा केवळ कथेचा सार लक्षात घ्या. आपल्या हातून ज्ञात अज्ञातपणे व्रताचा भंग होऊ देऊ नका. दिवसभर आपण निर्जला उपवास किंवा मौन व्रताचे आचरण करत असाल तर उत्तम, अन्यथा फलाहार वा फळांचा रस वा दूध वा दुधाचे पदार्थ वा चहा, कॉफी असे पातळ पदार्थ घ्यावे. तिखट, मीठ व घन खाद्य पदार्थ घेऊ नका. दिवसभर शिवपरिवारासंबंधी मंत्र जप, स्तोत्र पठन अशी धार्मिक सेवा करावी. आणि असे शिवपरिवाराचे एकत्र मंदिर नसेल तर आपल्या घरीच शिवपरिवाराची पूजा करा. नित्य देवपूजेच्या संकल्पात या विशेष पूजेचा संकल्प आपल्याला सोडायचा आहे मित्रांनो. तो संकल्प सोडूनच आपण पूजा करायची आहे. नित्य देवपूजा आटोपल्यावर आपल्या देवघराच्या डाव्या बाजूला जागा धुवून पुसून स्वच्छ करा. स्वस्तिक रांगोळी काढा. यावर स्वच्छ केलेला एक चौरंग ठेवा. चौरंगावर नवीन सफेद व रंगाचे वस्त्र अंथरा. चौरंगावर प्रथम तांदळाचे अष्टदल काढून कलश स्थापना करावी. कलशाला रक्षासूत्र बांधा. हळदी कुंकू व भस्माचे बोटे ओढा. कलशात अक्षत, हळद कुंकू, सफेद फूल, बेलपत्र, दुर्वा, सुपारी व पैसा टाका. कलशाच्या तोंडावर आंब्याची 5 चांगली पाने ठेवा. यावर रक्षासूत्र गुंडाळलेले श्रीफळ व शेंडी करून ठेवा. आणखी 2 मातीचे कलश तांदळाच्या राशीवर वेगळे मांडावेत. शिवपरिवाराचा एक छोटा फोटो मातीच्या घटावर ठेवा. कलशाच्या बाजूला देवघरातील शंख देवतांच्या डाव्या हाताला तर घंटा उजव्या हाताला ठेवा. धूप लावा, तुपाचे निरंजन लावा. एका मातीच्या मडक्यात काठोकाठ गहू भरा. यावर मातीचे झाकण ठेवा. या झाकणात साखर पसरवा. या साखरेवर कुंकवाने स्वस्तिक काढा. यावर शिवपरिवाराचा छोटा फोटो ठेवा. फोटोसमोर दक्षिणा ठेवा. दुसऱ्या मडक्यात अर्धे गोमातेचे दूध व अर्धे पाणी भरा. यावर मातीचे झाकण ठेवा. याच मिश्र जलाने आपण चंद्रोदय चंद्राला चंद्र गायत्री मंत्राने अर्घ्य देणार आहोत. ओम अमृतांगाय विद्महे कलारूपाय धीमहि तन्नो सोमो प्रचोदयात. चौरंगासमोर आसन टाकून बसा. सर्व शुद्धिक्रिया आपल्या झालेल्या आहेत. अर्धे अधिक पूजा झालेली आहे. आता शिवपरिवाराची पंचोपचार पूजा आपण करणार आहोत. श्री गणेश वंदना करा. देवघरातील देवतांना केवळ वंदन करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम गण गणपते नमः. प्रथम दीप प्रज्वलित करून दीपाची पूजा करा. ओम श्री दीप देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. धूप पेटवून धूपाची पूजा करा. ओम श्री धूप देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. आता शंखाची पूजा करा. ओम श्री शंख देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. आता घंटेची पूजा करा. ओम श्री घंटा देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. आता प्रथम कलशाची पूजा करूया. ओम श्री वरुण देवताय नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. यानंतर मित्रांनो, शिवपंचायतन फोटोवर दर्भाने थोडे पाणी शिंपडा, पंचामृत शिंपडा, परत पाणी शिंपडा. आता कोरड्या वस्त्राने फोटो स्वच्छ पुसून घ्या. फोटो जागेवर ठेवा. ओम श्री शिव पंचायतन देवताय नमः. स्नानम समर्पयामि. स्नानांते पानीय समर्पयामि. नमस्कारं करोमि. एक पळी पाणी तामणात सोडा.
ओम श्री शिव पंचायतन देवतांना आता कापसाचे दोन वस्त्र वाहा. ओम श्री शिव पंचायतन देवताय नमः वस्त्रम समर्पयामी नमस्कारम करोमि. श्री शिव पंचायतन देवतांना जानवे जोड वाहा. पार्वती मातेला साडी, चोळी, सौभाग्य अलंकार व 16 शृंगार सामान अर्पण करा मित्रांनो, यथाशक्ती किंवा कालोद्भव जे आहेत ते. ओम श्री शिव पंचायतन देवताय नमः उपवस्त्रम समर्पयामी नमस्कारम करोमि. श्री शिव पंचायतन देवतांना भस्म, हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, अक्षत लावा, फुले वाहा. ओम श्री शिव पंचायतन देवताय नमः गंध अक्षत पुष्पाणि समर्पयामि, पुष्पमाला च समर्पयामि, नानाविध पत्राणि च समर्पयामि, नमस्कारम करोमि. श्री गणेशाला 21 दुर्वांची जोडी वाहा. शिव, कार्तिक, नंदी यांना बेलपत्र वाहा. यावेळी या देवतांचे 108 वा 1008 नावे आपण घेऊ शकता, जे आपल्याकडे उपलब्ध असेल ते. ओम श्री शिव पंचायतन देवताय नमः नानाविध पत्राणि च समर्पयामि नमस्कारम करोमि. श्री शिव पंचायतन देवतांना धूप दाखवा मित्रांनो आता. ओम श्री शिव पंचायतन देवताय नमः धूपम माग्रपयामि नमस्कारम करोमि. श्री शिव पंचायतन देवतांना दीप दाखवा. ओम श्री शिव पंचायतन देवताय नमः दीपम निराजयामि नमस्कारम करोमि. ओम श्री शिव पंचायतन देवताय नमः नैवेद्यम समर्पयामि नमस्कारम करोमि. येथे केवळ दूध पाणी नैवेद्य म्हणून दाखवा. या पूजेनंतर आपण ते ग्रहण करायचे आहे हे लक्षात ठेवा. निर्जल उपवास करणारे भक्त या प्रसादाचे काय करत असतील मला माहीत नाही. या देवतांना आपण महानैवेद्य वा ऋतुफळे दाखवू शकणार नाही. दाखवले तर ब्राह्मण देवतांना आमंत्रित करून आपणा सर्व पूजा साहित्य उत्तर पूजा करून नैवेद्यासह त्यांना अन्न, वस्त्र, जानवे जोड दान करावे. वर यथाशक्ती दक्षिणा द्यावी. उपवास आपण आपणास असतो, देवतांना नसतो, हे लक्षात घ्या मित्रांनो. ओम श्री शिव पंचायतन देवताय नमः मुखवासार्थे पूगे फल तांबूलम समर्पयामि नमस्कारम करोमि. नागवेलच्या जोड पानावर एक खारीक, बदाम, सुपारी, पैसा, हळकुंड, लवंग, वेलची ठेवा. ओम श्री शिव पंचायतन देवताय नमः सुवर्ण पुष्प दक्षिणाम समर्पयामि नमस्कारम करोमि. दक्षिणा म्हणून विड्याच्या वरील जोडपानावर 100 रुपयाच्या पटीत कितीही रुपये यथाशक्ती ठेवू शकता आपण मित्रांनो. ओम श्री शिव पंचायतन देवताय नमः नारिके फलम पर समर्पयामि नमस्कारम करोमि. यावेळी देवतांना श्रीफळ अर्पण करायचे आहे. ओम श्री शिव पंचायतन देवताय नमः छत्र चामर दर्पण गीत वाद्याती षोडशोपचारान समर्पयामि नमस्कारम करोमि. ओम श्री शिव पंचायतन देवताय नमः प्रदक्षिणाम करोमि. स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घालावी. ओम श्री शिव पंचायतन देवताय नमः नमस्कारम करोमि. येथे आपण या देवतांना साष्टांग दंडवत घालू शकता मित्रांनो, जागा असेल तर. यानंतर शिवपंचायतन देवतांची आरती पंचारती करावी, कापूर आरती घ्यावी, घाली लोटांगण घ्यावे, मंत्र पुष्पांजली घ्यावी, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी, शेवटी क्षमा प्रार्थना देखील घ्यावी मित्रांनो. शेवटी 2 वेळा आचमन करावे आणि एक पळी पाणी तामणात सोडावे. यानंतर श्री शिवपंचायतन देवतांचा मंत्र जप शांत चित्ताने माळेविना आपल्याला करायचा आहे मित्रांनो. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात हा गणेशाचा मंत्र झाला. आता भगवान शिवाचा मंत्र असा आहे, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. यानंतर मित्रांनो कार्तिक स्वामीचा आपल्याला मंत्र घ्यायचा, ओम तत्पुरुषाय विद्महे महासेन्याय धीमहि तन्नो स्कंदः प्रचोदयात. यानंतर आपल्याला नंदीचा मंत्र जप घ्यायचा आहे, ओम तत्पुरुषाय विद्महे नंदिकेश्वराय धीमहि तन्नो वृषभः प्रचोदयात. ओम गिरिजाये विद्महे शिवप्रियाये धीमहि तन्नो उमा प्रचोदयात. हा पार्वती मातेचा मंत्र आहे मित्रांनो, गायत्री मंत्र. यानंतर रात्री श्री गणेश पूजनानंतर उगवत्या चंद्राला पाणी मिश्रित दुधाने अर्घ्य द्यायचे. यावेळी चंद्र गायत्री मंत्र म्हणावा, ओम अमृतांगाय विद्महे कलारूपाय धीमहि तन्नो सोमो प्रचोदयात. यानंतर चंद्राची पंचोपचार पूजा करावी, चंद्रदेवतेचे विधिवत दर्शन घ्यावे, चंद्रदेवतेला अन्नाचे ताट विधिवत दाखवावे. आपण जर करक चतुर्थी व्रत निर्जर केले असेल तर यावेळी आपले पतिदेव हजर असता आपल्या पती परमेश्वराचे चरण स्पर्श करावे, त्यांचा आशीर्वाद घ्यावा, त्यांच्या हातून पाणी ग्रहण करावे. आणि जर चहा पाणी व रसाहार घेऊन उपवास केला असेल तर पतीच्या हस्ते मोदकाचे सेवन करा आणि उपवास सोडा मित्रांनो. या वेळेपर्यंत आपण सर्वांनी वा कुटुंबातील सर्व सदस्यांनी वा काही सदस्यांनी वा माझ्या माता भगिनींनी केलेला उपवास सहकुटुंब सहपरिवाराने एकत्र बसून आनंदाने सोडावा मित्रांनो. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून पूजा साहित्य एखाद्या सवाष्ण वा ब्राह्मण देवतेला यथाशक्ती योग्य त्या मान सन्मानासह दान करावे. यापुढे एक ईश्वर भक्त म्हणून आपली गुणवत्ता यम नियमांच्या आधारे अवश्य वाढवावी मित्रांनो. परधन परान्न व परस स्त्री पुरुषांचा लोभ टाळावा, सदाचार व नीतिमत्तेला मान द्यावा, कारण आपणच असतो मित्रांनो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा करक चतुर्थी निमित्ताचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.